नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणूया अतिवृष्टी नुकसान भरपाई जे ती सोमवारपासून वाटपाला सुरुवात होणार, म्हणजे राहिलेले जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या त्यांच्या kyc झालेले आहेत त्याबद्दलचं नेमकं काय सविस्तर अपडेट ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. जसं की मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री यांनी सांगितलं होतं की 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 500 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे की जवळपास 50 लाख शेतकऱ्यांची अतिवृष्टी अनुदान जी नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली होती. मग त्याच्यामधले फक्त आणि फक्त 10% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहेत. मग राहिलेले उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार कधी? तर सप्टेंबर महिन्यामध्ये एक GR निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्यावेळेस मला वाटतं 50,000 शेतकरी जे होते त्यांची म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. पुन्हा त्याच्यानंतर एक GR निर्गमित करण्यात, पुन्हा एक 10 डिसेंबरला पण डिसेंबर महिन्यामध्ये एक GR निर्गमित केला आणि त्याच्यामध्ये 20-23 लाख शेतकऱ्यांचे म्हणजे मंजूर करण्यात आलेले होते. तर त्यांचे मग यादी यायला उशीर झाला आणि त्याच्यामुळे म्हणजे ही जी अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती मिळायला म्हणजे उशीर होत आहे. तर आता मग 5 लाख शेतकऱ्यांचे राहिलेले उर्वरित 45 लाख शेतकरी पण गेल्या आठवड्यापासून म्हणजे की कालच्या सोमवारपासून वाटपाला सुरुवात झालेली, म्हणजे की टप्प्याटप्प्याने वाटप होत आहे. मग आता उद्या म्हणजे की सोमवार उद्यापासून जे राहिलेले उर्वरित जे शेतकरी आहेत ज्यांची KYCला म्हणजे 15 ते 40 दिवसांचा 15 ते 40 दिवस झालेले आहेत, म्हणजे त्यांची kyc करून, तर त्यांची kyc झाल्यानंतर तलाठी यांच्याकडून म्हणजे की डाटा अपलोड करण्यात येतो वरती सरकारच्या वेबसाईटवरती. म्हणजे ज्यावेळेस सरकारच्या वेबसाईटवरती डाटा अपलोड करण्यात येतो म्हणजे त्याला की 15 ते 40 दिवस लागतात. आणि सर्वच्या सर्व ज्यावेळेस शेतकऱ्यांची म्हणजे kyc होईल. आता तुम्ही असं पण बघितलं असेल की तुमचे पैसे आलेले नाहीत आणि तुमच्या शेजारच्या गावचे म्हणजे जे शेतकरी लाभार्थी आहेत ज्यांचे त्यांचे पैसे आलेले, पण तुमच्या गावामध्ये एकाला पण लाभार्थ्याला म्हणजे शेतकऱ्याला एकाला पण पैसे तुमचे आलेले नाहीत. म्हणजे त्याचं कारण असं आहे की जे दुसऱ्या गावात पैसे याच्यामुळे आलेले कारण त्या गावाचे म्हणजे पूर्ण संपूर्ण kyc झालेले आहेत आणि तलाठी यांनी तो जो डाटा आहे तो अपलोड करण्यात आलेला आहे, म्हणजे सरकारच्या वरती पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या गावाला म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई आलेली आहे आणि तुम्हाला आलेली नाही. मग त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या गावातील ज्यावेळेस सर्वच्या सर्व kyc होतील आणि तुमचं kyc करून 15 ते 40 दिवस लागतात म्हणजे तुमचं अनुदान आणि ते पूर्ण म्हणजे तलाठी यांच्याकडून डाटा अपलोड झाल्यानंतर सरकारकडे पूर्ण पाठवल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे म्हणजे सोमवारपासून त्याची म्हणजे सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे 15 ते 40 दिवस ज्यांचे शेतकऱ्यांचे kyc झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार. आता भरपूर जणांचं असं पण म्हणणं आहे की आम्ही ज्यावेळेस kyc केले त्यावेळेस दुसरा अकाउंट नंबर होता ना, आमचा तो आधार लिंकला वेगळाच अकाउंट नंबर आहे. तर मग तिथं कोणता पण अकाउंट नंबर असेल किंवा तुमचा त्या ठिकाणी चुकीचा असेल, तुमची kyc झाल्यानंतर तुमच्यानंतर म्हणजे लक्षात आलं असेल की हा आमचा चुकीचा नंबर आहे. पण आम्हाला त्या चुकीच्या नंबरवरती का आमचं अनुदान दुसरीकडे कुठं जाणार, दुसऱ्या शेतकऱ्यांना मिळत आहे, मला काय मिळत नाही. तर तुमचं असं नाही की तुमचं जे आधार लिंकला मोबाईल म्हणजे आधार लिंकला जे बँक अकाउंट लिंक आहे, जे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे त्याच बँक अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत, दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये पडणार नाही. जे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल त्याच्यामध्येच पडणार आहे. आत्तापर्यंत देखील तुम्ही जर शेतकरी मित्रांनो बँक अकाउंटला आधार लिंक केलं नसेल तर तुम्ही बँक अकाउंटला आधार लिंक करून घ्या, DBT link करून घ्या, तरच तुमचे पैसे अकाउंटला म्हणजे की ही जी अतिवृष्टी नुकसान भरपाई ती येईल. आणि जे बँक अकाउंटला आधार लिंक केले त्याच अकाउंटमध्ये येईल, दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे येणार. किंवा तुमचा चुकीचा नंबर असो kyc करताना त्या ठिकाणी जो नंबर दिलेला आहे तो इनव्हॅलिड असो की काही पण असो, तुम्ही जो बँक अकाउंटला आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये kyc केल्यानंतर 15 ते 40 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पडणार आहेत. आणि सोमवारपासून ज्या ज्या शेतकऱ्यांचे 15 दिवस झाले kyc करून झाले त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. म्हणजे की उद्यापासून सोमवारपासून टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल. मग ते 15 ते 20 दिवस किंवा एक महिना देखील हे अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवनवीन योजनाविषयी व्हिडिओ आणतो.